शेतकरी बांधवांनो, हे जे आपण पाहतोय समोर ही सगळी जी झालेली जी गवताळवाड आहे ना, तर एकदम जास्तीचे फुटवे जी एक्सेस दिसत आहेत, तर ही आहे फुले ऊस 15012मधली गवताळवाड. आणि हे असंच जवळजवळ जे आहे ते हा प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय. तर हे रोप लागवड केलेली मागे होती, त्या रोप लागवडीचं जे काही तयार झालेला जो काही प्लॉट होता बेने प्लॉट, तर त्याच्यापासून मग ते बेणं जे आहे ते आणून कांडी पद्धतीनं जे आहे ते ही लागवड केलेली. तर एकाच जागेवर जर हा बाधित जर आपल्याला असा गवताळवाडीचं जर बेट दिसलं तर ते लगेच तात्काळ उपटून नष्ट करणं गरजेचं आहे.
उपटून टाकायचं.
अन्यथा जसं आता एकाच ठिकाणी 2-3 ठिकाणी ह्याचा आउटब्रेक झाला आहे आणि इथं समोरसुद्धा जे आहे ते ह्या अशा पद्धतीचा आउटब्रेक झाला. तर आता इथं शेतकरी महोदय आहेत. आता तुम्हाला कसं काय तुमचे निरीक्षणं जे आहेत ते काय काय वाटतंय? म्हणजे आता इथं तुम्हाला गवताळवाडीचं आपण बघितलं तर ज्या ठिकाणी तो प्रादुर्भाव झाला आहे तिथून आसपासची बेटं मोठ्या प्रमाणामध्ये बाधित झालेली दिसालीत का नाही?
हो हो हो, बाधित झालेली आहे कुठं.
झालेली आहेत ना? बरोबर आहे. आणि आता तिथंच तीच व्हेरायटी पुढं जे आहे ते आपल्याला तिथं काय झालेलं आहे, माव्याचा प्रादुर्भाव झालेला आहे, बरोबर नाही? माव्याचा दिसला ना तुम्हाला तिथं?
माळा म्हणजे मावा, हा मावाचाच आहे.
मावा, मावा म्हणजे लोकरी मावा नाही का तिथं झालेला?
हो, पांढरा पांढरा.
हां, नाही आपण दाखवू वाटलं तर. तर हे आता हे विचारायचं कारण काय शेतकरी बांधवांनो की हे जे काही <clears throat> गवताळवाडीचं जी काही बेटं आहेत तर हे का होतात, तर रसशोषक किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे होतात. आता आम्ही इथं परत दाखवेन मी तुम्हाला कशा पद्धतीने ही गवताळवाड झालेली. बघा एकाच ह्याच्यामध्ये हे बघा, हे म्हणजे असंख्य फुटवे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये. किती फुटवे असतील जाधव साहेब सांगा बरं, बघा मोजा बरं एकदा.
1 2 3 4 5 6, 6 फुटे आहेत बघा.
7-8 फुटवे आहेत.
7-8 फुटे आहेत
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा आणि एकदम असं गुच्छामध्ये तयार झालेले आहे की नाही.
गुच्छामध्ये. हो.
आणि इथं बघा हे जे आहे हे लोक हे मावा दिसायला का इथं? हो का, हे मावा जो आहे तो हा एका जागेवरून दुसरीकडे जर गेला, दिसायला ना, आहे का नाही?
हं. ही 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 हं, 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 हं.
तर हा मावा जर एका जागेवरून दुसरीकडे जर उडून गेला तर ह्यानं सगळं इथलं रसशोषण केलेलं आणि ह्याचा जो काही व्हायरस आहे ना ह्याच्यामध्ये घुसलेला तो व्हायरस दुसऱ्या चांगल्या झाडाकडे तो नेतो आणि त्याच्यामुळे गवताळवाडीचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये होतो.
हं.
तर शेतकरी बांधवांनो बघा, ही कांडी लागवड आहे आणि ह्या कांडी लागवडीमध्ये ह्या फुले ऊस 15012मध्ये झालेला हा गवताळवाडीचा आउटब्रेक इथं आपल्याला म्हणता येईल. तर जसं आता ह्या शेतकरी महोदयांनी हे उचलून काढून नष्ट करणार आहेत, ह्याला फुकून देणार आहेत, तर तेच जे आहे ते आपण सुद्धा करणं गरजेचं आहे. आता हा जर आपण प्लॉट बघितला तर आपल्या लक्षात येईल, मागे मी दाखवेन की हां ह्या प्लॉटमध्ये जे ते मागे जे आहे ते हा अशा पद्धतीचा आउटब्रेक जो आहे तो झालेला आहे. आणि हे शेतकरी महोदय आता जे आहे ते सगळं इथं फिरून पूर्णपणे इथले जे आहे ते गवताळवाडीचे बेट जे आहे ते काढणार आहेत. हे जर काढलं नाही तर ह्याच्या आधीसुद्धा आपण अशाच पद्धतीनं नाही नाही हे तुम्ही काढलं, हां हां बरोबर आहे, हे काढलेलं आहे, बरोबर आहे.
काढलेले आहे मी, हे काय काढलेलं आहे?
पण हे असंच जर आपण ठेवलं तर असाच एक वाघाळा कारखाना जो आहे तिथं तर अलीकडे एक प्लॉट आहे, तर ते पूर्णपणे आता म्हणजे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे किंवा तिथं ऊसच तयार झाले नाही.
हं, हं. हं, हं.
म्हणजे हे असंच जर ठेवलं तर आपल्या ऊसाचं पुढं नुकसान होण्याची शक्यता असते.
नुकसान हो.
त्याच्यामुळं हे आपण काढणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, आता तुमचेच निरीक्षण आहे, तुम्ही बघितलं, हे जिथं जिथं दिसलं तिथं त्या पुढच्या सरीमध्ये ह्याचा वाढवा झालाय का नाही?
हो हो हो. वाढवा झालेला आहे.
मग ह्याचा वाढवा जर होऊ द्यायचा नसेल तर आपण एक दोन गोष्टी करायला पाहिजेत. एक, कीटकनाशक मारून मावा कंट्रोल करायला पाहिजे, आणि दुसरं काय करायला पाहिजे, हे जे बाधित बेट आहेत ते उपटून नष्ट करायला पाहिजेत आणि तिथं तुटाळ जे आहे ते आपली भरून काढायला पाहिजे.
उपटून टाकायला पाहिजे. बरोबर. बरं.
शेतकरी अशा पद्धतीनं आपण हे नियोजन करावं.